नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे कपाळावर टिळा लावणं, नाम ओढण्याचे फायदे जाणून घ्या. अनेकदा आपण मंदिरात गेल्यावर किंवा घरात पूजा, यज्ञ, हवन वगैरे झाल्यावर टिळा लावतो. टिळा लावण्याची परंपरा भारतात फार प्राचीन काळापासून चालत आली आहे. पूर्वीच्या काळी लोक कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी टिळा लावायचे. राजे महाराजे जेव्हा युद्धाला जायचे तेव्हा प्रथम आपल्या पूज्य देवतेचे स्मरण करून कपाळावर टिळा लावून किंवा नाम ओढून जायचे. कपाळावर टिळा लावण्याचे महत्त्व. कपाळावर टिळा लावण्याचे केवळ धार्मिक महत्त्वच नाही, तर आता शास्त्रज्ञही त्यांचे महत्त्व स्वीकारू लागले आहेत. कपाळावर टिळा लावल्याने अनेक फायदे होतात. कपाळावर टिळक लावण्याच्या फायद्याविषयी जाणून घेऊया. आपल्या शरीरात 7 चक्र असतात. या चक्रापैकी एक म्हणजे कपाळाच्या मध्यभागी असलेला आज्ञाचक्र. टिळा नेहमी आज्ञाचक्रावरच लावावा. अनेक जण टिळक अनामिका बोटाने लावतात. असे केल्याने मान प्रतिष्ठा वाढते. अंगठ्यानेही टिळा लावला जातो. असे केल्याने ज्ञान प्राप्ती होते आणि त्याचबरोबर कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी तर्जनीने टिळा लावला जातो. टिळा हा देवावरील श्रद्धेचे प्रतीक मानला आहे, म्हणून प्रत्येक शुभ कार्यापूर्वी टिळा लावला जातो. कपाळावर टिळा लावल्याने शांती आणि ऊर्जा मिळते. भारतात चंदन, गोचंदन, सिंदूर, रोळी आणि भस्म, अष्टगंध, गुलाल असे अनेक प्रकारचे टिळक आहेत. टिळक लावल्याने व्यक्तिमत्वातही सात्विकता दिसून येते. तसेच टिळक लावण्याचे अनेक मानसिक परिणाम आहेत. यामुळे आत्मविश्वासाची पातळी वाढते. याशिवाय रोज टिळक लावणाऱ्यांचे मन शांत राहते. प्रतिकूल परिस्थितीतही मन विचलित होत नाही आणि शांतता अबाधित राहते. जो व्यक्ती रोज कपाळावर टिळा लावतो त्याला डोकेदुखीचा त्रास होत नाही. कपाळावर टिळा लावल्याने मनात नकारात्मक भावना येत नाहीत आणि दिवसभर तुम्ही धैर्याने काम करत राहता.
जो व्यक्ती आपल्या कपाळावर चंदनाचा टिळा लावतो तो पापांपासून मुक्त होतो. कपाळावर हळदीचा टिळा लावल्यानं त्वचा आणि शरीर तजेलदार राहते आणि हळद बॅक्टेरिया विरोधकही आहे. जे लोक पूर्वतिथीला कपाळावर टिळा लावतात त्यांच्या घरात कधीही खाण्यापिण्याची कमतरता भासत नाही. टिळा लावल्याने ग्रहाच्या दोषांपासून मुक्ती मिळते आणि भाग्य बलवान होते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.